हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तुमचं झालं का चहा वगैरे, नाश्ता? माझी आंघोळ झाली, पूजा केली. पूजा केल्याच्या नंतर मी तिकडं स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेली. स्वयंपाकाची तयारी म्हणजे काय, पीठ मळून ठेवले, कारल्याचे वेपर्स वगैरे असे कट करून ठेवल्यात आणि काकडी वगैरे कट करून ठेवली जेवणामध्ये खाण्यासाठी आणि मिक्स भाजी बनवत आहे मी, तेही सगळं कट करून वगैरे ठेवले, सगळी म्हणजे तयारी करून ठेवली. आणि मी आता नाश्ता करत आहे. तर नाश्त्यासाठी काय आहे बघा, खाकरा आहे आणि खाली थोडासा चिवडा आहे. तर हे नाश्ता आहे माझा, नाश्ता करायचा आहे आणि मग तुम्हाला दाखवते मी रात्री किराणा आणलं आणि हे स्वीटमधलं मैसूर पाक आहे. तर खाऊसं वाटलं तर खाणार आहे, कारण जास्त गोड आवडत नाही मला. तर पहिलं मी नाश्ता करायला सुरुवात करते आणि मग मी तुम्हाला एक एक गोष्टी दाखवते. तर या तुम्ही पण नाश्ता करायला चला. खाकरा कोणाकोणाला आवडतो, खूप मस्त आणि टेस्टी असतो, मला तर आवडतो अधूनमधून खाण्यासाठी. मी नाश्ता करते, मग तुम्हाला दाखवते पुढे. चला तर चला फ्रेंड, झाला माझा नाश्ता. मी आता तुम्हाला दाखवते रवा. किराणा आणला आहे आपण रात्री. मॅगीचं पॅकेट घेतलंच मुलांनी, शेवट मॅगीचं पॅकेट मुलांनी घेतलं. मी मॅगी वापरू देत नाही आणि वापरत पण नाही. हे बघा लिज्जत पापड आहे. मी घरी नाही पापड बनवत, बुरशी लागते नाही तर किडे लागतात. एक वेळा दोन वेळा मला टाकून द्यावे लागले भरपूर बनवलेले, त्यामुळे मी तेव्हापासून बनवतच नाही. आणि हे बिस्किट आहेत मसालेवाले. हे चितळ्यांचं इडली पीठ आहे आणि हे ढोकळ्याचं आहे. तर ढोकळा तर छान होतो, इडली नाही छान होत. मी एक वेळा आणलं होतं, पण आता काल तरी पण मुलांनी घ्यायला लावले मला. मीठ, टाटा मीठ. ओके. दावतचा राईस बिर्याणीसाठी. हे सोप आहेत, बडीशोप, भाजलेल्या बडीशोप. हे आहे मॉर्टिन कॉईल. मॉर्टिन कॉईल म्हणजे लिक्विड. ह्या आहेत, मी तुम्हाला मागे पण सांगितलं, आर्यन धूप खूप छान आहे. 3 आणल्यात, पुरत नाही आहेत पण मध्ये आधी गेल्यानंतर परत घेऊन येता येतात. हे विठोबा पेस्ट.
हे आहे मदर साखर, मी हीच यूज करते आणि जास्त गोड नसते पण आणि चांगली असते साखर. आणि हे 2 किलोचे पॅक आणले आहेत मी, म्हणजे 1-1 किलोचे 2 पॅक आणले. 2 किलो आहे आणि पहिली ऑलरेडी घरात एक आहे, तर 3 किलो. जास्त वापर होत नाही साखरेचा, कारण मी तर चहा वगैरे कंटिन्यू शुगर फ्री गोळ्या घालून घेते त्यामुळे. आणि बाजरी, बाजरी कशी आहे माहिती आहे का किलो? हे बघा, 61 रुपये MRP इथं. हे बघा, इथं दिसते का, 61 रुपये MRP आहे. जरा जवळून बघा वाटलंस. 61 रुपयेचा किलोचा पॅक. ज्वारीचा भाव बाजरीला. हा चना आहे, व्हाईट चना, म्हणजे छोले भटुरे करण्यासाठी. हे पोहे, ही मूग डाळ आहे, अर्धा अर्धा किलोच आणलेत कारण पहिले पण आहे. ही काय म्हणतात, तुरीची डाळ आहे, लवकर नावसुद्धा येत नाही. ही मसूर डाळ आहे. ह्या 3 डाळी ही फक्त सांबार वगैरे करण्यासाठी वापरते मी. ह्या डाळीचा आम्ही जास्त वापर करत नाही कारण मला पित्ताचा त्रास होतो त्यामुळे. ह्या दोन्ही जास्ती चालतात माझ्याकडे, मुगाची आणि मसूरची. तर हे काय तळण्यासाठी आणलेले आहेत बघा, ते नळ्या असायच्या ना तसंच आहे काही, बॉब्या असायच्या, बॉब्या तसंच. हे बघा, मी तुम्हाला म्हणलं होतं मी प्रवीणचं लोणचं वापरते, लिंबाचं आहे बघा. फक्त आता मी प्रत्येक वेळेला तिखटाचं आणते, तर अधूनमधून हे गोड आणते मी. तर आता हे गोड आहे, खट्टा मिठ्ठा. तर एवढीच भरणी असते आणि हीच 2-2 3-3 महिने चालते. मागच्या ह्याला कधी आणून ठेवलेली होती आणि फोडलेली ती, यूज केलेली 1-2 वेळा आणि परत असं खाल्लीच नाही आणि ती भरणी तशीच राहिली, एक्सपायर झाली, टाकून द्यावी लागली कचऱ्यात. त्याच्यानंतर परत आता म्हटलं कधीतरी मसाला खिचडी किंवा आपण असं मसाला खिचडी, पापड, लोणचं असं खाऊ शकतो ना, असावं म्हणून आणले. आता हे टाकून द्यायची वेळ येऊ नये, म्हणजे झालं एक्सपायर झाल्याच्या नंतर. तर हे बघा लायझॉन, हे लादी पुसताना यूज करते मी. आणि हे आणले हीट कॉक्रोचसाठी लिक्विड आहे.
तर हेच आहे 300 रुपयाचं. तर कारण की कोक्रोच होऊ नयेत म्हणून मी डांबर गोळ्या वगैरे सगळी काळजी घेते, परंतु आता म्हटलं हे यूज करावं, कारण एकच कोक्रोच दिसलाय पण मला परेशान झाली आहे मी. कोक्रोच म्हटलं की लई भीती वाटते मला, भयंकर होतात मग. म्हणून आता मी सगळं क्लिनिंग करून, तर आता एक दिवस पूर्ण क्लिनिंग करून हे जे डॉट द्यावे लागते. आणि हे नॅपकिन आहेत गॅस कट्टा वगैरे क्लीन करण्यासाठी, कारण तो कपडा जो असतो तो लगेच खराब होतो आणि त्याच्याने एवढं पुसलं जात नाही जेवढं ह्याच्याने पुसलं जातं. तर मी गालाचे यूज करत होते, पण ह्या वेळेला थोडेसे वेगळे आणलेत मी. तर ह्याच्यात किती 5 पीस येतात हे बघा. तर तुम्हाला पण जर आवडत असतील तर नक्कीच यूज करून बघा, तुम्हाला पण लक्षात येईल. गॅस एकदम स्वच्छ क्लीन होतो आणि पाणी लगेच ओढून घेतं आणि कट्टा वगैरे सुद्धा व्यवस्थित क्लीन करता येतो. तर मी ही बरेच म्हणजे जवळजवळ वर्ष झाले यूज करते, कपडा हा प्रकार यूजच करत नाही मी. तर हे आणलेलं आहे. तर हे बघा साबणाचे बेस आणलं आहे मी. साबण त्या दिवशीच बनवून ठेवलं, परंतु आणून ठेवलं एक्स्ट्राचं कधी लागलं तर. आणि हे छोटे भांड्याचे 2 साबण आणलेत, कारण ऑलरेडी पहिले मोठे पॅक आहे माझ्याकडे, पण इमर्जन्सीला असावा, कधी लवकर नाही जाणं झालं तर. आणि हे रिनचे पण माझ्याकडे आहेत 2, तरी पण मी 3 आणले. तर हे असा सगळा किराणा. हे गहू आहेत, हे बघा हे गहू. हे तांदूळ आहेत, HMT गोल. आणि हे आहे सफोला ऑइल, त्याच्याबरोबर 1 लिटर फ्री येतं. तर सफोलाचे हा 5 लिटर नसतोच, 5 लिटरला कमी असतो, परंतु त्याच्यासोबत एक पाऊच 1 लिटरवाला फ्री येतो. तर असं हे किराणा आहे. तर कपड्यामध्ये ह्या वेळेला मी कपड्यामध्ये जास्ती काही कपडे आणलेले नाही आहेत, परंतु ही शॉर्ट आणली आहे माझ्यासाठी, कारण माझी एक शॉर्ट खराब झाली, तर ही शॉर्ट आणली. बघू आता, पहिली पण छान निघाली म्हणून आणली.
तर एकच फक्त कपड्यामध्ये म्हटलं तर हेच आणले, कारण टी शर्ट वगैरे तिथली क्वालिटी एवढी चांगली निघत नाही, म्हणून मी टी शर्ट घ्यायचे होते मला डेली यूजला, परंतु नाही आहेत तिथं, क्वालिटी एवढी मला नाही आवडली, म्हणून मी तिथून घेतली नाही आहेत. तर आता मी बाहेरून टी शर्ट घेणार आहे. आणि ही पॅन्ट आणलेली आहे बरं का, परंतु ही नाही आहे एवढी खास. हे बघा, ही पॅन्ट पण फुलमधली आणलेली आहे, परंतु कपडा पण मला रात्री लक्षात नाही आला. आणि म्हणजे बघा ना, असा एकदम पातळ कपडा आहे आणि तसा नको, कारण छान नाही वाटत, लगेच खराब पण होतो. त्यामुळे मला ही चेंज करायची. बघू, चेंज केली तर चेंज करेल, नाही तर जाऊ दे. एक महिना 2 महिने घातले तरी पण भरपूर झालं, पण मला नाही आवडला हा पॅटर्न. कपडाही चांगला नाही आहे आणि क्वालिटी पण नाही एवढी ठीक आहे. साईज पण मोठी आली, एक्सेल बसते मला, पण ही एक्सेल असूनसुद्धा खूप लूज होती आहे पोटामध्ये. बाकी लूज होई नका, पण पोटामध्ये लूज होती, मग ती खाली खेचायला नको, यायला नको. तर हे बघा, याची प्राईस काय आहे, 229 रुपये. पण तसा कपडा पण नाही आहे, म्हणून ते रिटर्न करणार आहे. तर असा एवढाच मी किराणा घेऊन आलेली आहे. तर म्हणजे जेवढा संपला आहे तेवढं तर मी सध्यापुरता आणलेला आहे, नंतर बघू जसं लागेल तसं मी म्हणजे महिन्यातून 2 वेळा जाऊन घेऊन येते. तर बघू पुढच्या वेळेला काही संपलं पाहिजे असेल तर नंतर बघू, परंतु मी आत्ता तर हे आणलेलं आहे. परंतु एक पेस्ट होती, ती पेस्टच नाही भेटते. काय केली मुलाने, घेतली का नाही काय माहिती, कारण त्याला पाहिजे होती ती पेस्ट. त्याला घी घी म्हटलं होतं मी. हां, आणखीन त्यानं परफ्यूमचं घेतले, 2 परफ्यूम आणलेत त्यानं, लगेच तिकडे नेऊन पण ठेवले. आणि आईस्क्रीम आणले मी, आम्रखंड श्रीखंड आणले, ते रात्रीच फ्रीजला ठेवून द्यावं लागलं मला. आता ते नाही दाखवते मी तुम्हाला, कारण की इथून उठा परत जाऊन आणा दाखवा. मी जर किचनमध्ये गेले तर तुम्हाला ते नक्कीच दाखवेन की आईस्क्रीम मी कुठलं आणलेलं आहे आणि श्रीखंड आणलेला आहे. तर हे असा एवढा छोटासाच किराणा भरला आहे मी. काल रात्री मला 10 वाजले होते किराणा वगैरे आणायला, मला काल रात्री 10 वाजले. म्हणजे मी आज जायचं म्हटलं होतं तर त्यानं, आज जायचं म्हटलं होतं तर त्यानं मला रात्रीच घेऊन गेला. 7:30ला तो आला आणि 7:30ला म्हणे मम्मी चल जायचं का नाही म्हटलं, चलच म्हणून बसला. आणि मग मला उद्या वेळ नाही आहे, मग गाडी घरी नसते, त्याला जरी वेळ नसला मी एकटी जरी गेले तर गाडी घरी नसते, मग करायचं काय, म्हणून मग मी रात्री गेली त्याच्याबरोबर. परंतु त्याचं मला रात्री नेण्याचं रिझन वेगळंच होतं, तुम्हाला सांगते मी पुढे, व्हिडिओवर कंटिन्यू बनवून राहा. आणि मग नंतर 10 वाजले, 7:30ला गेलो आम्ही, 10 वाजले. गर्दी अतिशय, काही सुचत नव्हतं. तसंच कसं तरी जेव्हा म्हणून मी जास्ती असं दुसरं काही घेतलं नाही. किराणा घेतला, 10 वाजले. म्हटलं आता बनवायचं काय, तर मग पार्सल आणलं बाहेरून डब्बा, बाहेरून डब्बा पार्सल आणला आणि जेवण केलं असं. तर चला मी तुम्हाला किचनमधली तयारी दाखवते. तर तुम्हाला सांगते, रात्री बाहेर आणून खावं लागलं. आता तो किराणा सगळा काढलाय ना, तो सगळा पूर्ण आता मला डब्यांमध्ये भरायचा आहे. परंतु मी तुम्हाला दाखवतीये की मी इथं काय काय तयारी केली आहे ती. ओके, तर हे बघा, कारल्यांचे चिप्स बनवून मीठ टाकून पाण्यामध्ये ठेवले. तर आता बनवायचं आहे ते. ओके, इथे मी मिक्स भाजीसाठी बघा फ्लावर, बटाटा आणि वांगे हे घेतलेलं आहे. मटर नाही आहे आता, नसू दे, मटर असल्यानंतर छान झाली असते. इथे कढीपत्ता आणि कोथिंबीर भिजत ठेवली आहे, ही वॉश करून घ्यायची. आणि इथे बघा टमाटर कापून घेतलेले आहेत. तुम्हाला सगळी तयारी दाखवते मी. इथे बघा पीठ मळून ठेवलेलं आहे पोळ्या बनवण्यासाठी. ओके, तर माझी इथं अशी सगळी तयारी झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. तयारी करून ठेवली, इथं पीठ झाकून ठेवलं आता मी. आणि मला एकच मिनिट तुम्हाला दाखवते. हे बघा, आईस्क्रीम हे आणले मी. कसं वाटलं तर. आणि हे श्रीखंड आणले. तर हे दोन्ही हे फोडायचं आहे आणखीन पॅक. तर हे दोन्ही पण फ्रीजला रात्रीच ठेवून द्यावं लागलं, कारण वितळतात मग, हे माहिती आहे ना तुम्हाला. तर असं सगळं मी रात्री जाऊन घेऊन आले. जेवढा लागते तेवढा किराणा आणि आईस्क्रीम आणावंच लागतं, कारण आवडतं बी आणि खातात, तो पण खातो, मी पण खाते. त्या दिवशी आईस्क्रीम नव्हतं आणि मुलगी आली आणि तिने आईस्क्रीम विचारलं, कारण तिला माहिती असतं आईस्क्रीम कंटिन्यू घरात असतं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये बरं का, इतर वेळेला नाही पण उन्हाळ्यामध्ये असतं. तिने विचारलं आईस्क्रीम नाही आहे का, म्हटलं नाही आहे. मग तिला कोल्ड कॉफी बनवून दिली मी, कोल्ड कॉफी बनवून दिली. आणि मी म्हणत होते मुलाला दुपारी जेवायला आल्यानंतर घेऊन ये आईस्क्रीम, घेऊन ये, पण तो काही आईस्क्रीम घेऊन आला नाही. म्हटलं ठीक आहे, म्हणून मी तिला कोल्ड कॉफी बनवून दिली. तर मुलगा इतका अतिशय परेशान करत आहे ना फ्रेंड्स, फक्त आणि फक्त मित्रांमुळं. काय झालं तुम्हाला सांगते, रात्री त्यानं मला एवढ्या रात्रीचं डीमार्टला घेऊन जाण्याचं रिझन की त्या मित्राबरोबर त्याला त्याच्या मित्राचं कोणाचं तरी लग्न होतं आणि त्याला तिथं जायचं होतं. मग ह्याला फोन केला तर हा लगेच हो म्हणे, हां, आणि लग्नाला जायचंय. मग लग्नाला जायचंय तर त्यानं मला विचारलं पण नाही हा फ्रेंड्स की मम्मी मी लग्नाला जाऊ का वगैरे वगैरे काहीच नाही, डायरेक्टली त्याला हो म्हणून सांगितलं. ते झालं. मग त्या मित्रांनी ह्याला काय मागितलं माहितीये का? शूज. तुम्हाला सांगते, दुसऱ्यांचे कपडे शूज कसे काय घालावे वाटतात, आणि हा तर नुसता निर्लज्ज आहे. फ्रेंड्स, माझं चुकत असेल तर तुम्ही मला पण सांगू शकता, परंतु मी तुम्हाला सांगते डिटेल्समध्ये. एक 4 ते 5 महिन्यापूर्वी त्याचा पहिला शूज होता, ब्राऊन कलरचा शूज आणला होता मी, लोफर. आणि आत्ता पण ते लोफरच मागतोय. मग काय झालं माहितीये का, शूज त्यानं त्यावेळेला पण त्याच्याकडनं शूज मागून घेतला कशासाठी तरी, आणि जो घेतला तर अजूनपर्यंत त्यांना वापस दिलेला नाहीये, अजूनपर्यंत त्यांना वापस दिलेला नाहीये. मग मी ज्या वेळेला त्या कपाटमध्ये बघायला गेले तर तिथं शूज दिसत नाहीये. मी त्याला विचारलं, म्हटलं अरे बाहेर जाताना वगैरे तू शूज घालत होता, शूज कुठे आहे म्हटलं, दिसत नाहीये. तर मित्राला दिले, मित्राला दिलाय, कधी दिलाय तर बघा आता त्याला 4 ते 5 महिने झाले, परंतु त्या मित्रानं वापस दिला नाही. म्हणून मग मी काय केलं, मध्ये आणखीन म्हटलं जाऊ दे आता तो कधी द्यायचा, किंवा ह्याच्याकडे त्या बाहेर जाताना बाकीचे शूज आहेत कसे ही काय ते म्हणतात पुमाचे वगैरे ते आहेत, परंतु लोफरमध्ये त्याला त्याच्याकडे शूज नव्हता, म्हणून मी परत त्याला लोफर शूज घेतला. तर तो आता तोच मित्र परत आता ह्याच्या दुसऱ्या शूजच्या मागे लागलाय. काल त्याला म्हणतो की नाही का तुझ्याकडे तो लोफर शूज आहे ना ब्लॅक कलरचा, तो उद्या बघ घेऊन ये, मला तो घालायचा आहे. मग मी रात्री इतकं डोकं खराब झालं माझं, त्याच्याशी बोललेच नाही. मग परत सकाळी पण तुम्हाला सांगते, मी त्याला म्हटलं तू कुणाला विचारलं म्हटलं लग्नाला जाऊ का नको का, तुला कसं काय वाटतं का घरात म्हणजे आई पण नाहीये, आई पण तुझी मेली आहे, तू असाच बेवारस आहे, म्हणजे कुणीही तुला बोलवलं कुठेही जायचं म्हणलं की तू कुणाला विचारणारच नाहीये, असाच निघून जाणार आहेस, बरोबर की नाही? कामं सांगितली की फ्रेंड्स हा मला रिझन काय देतो, कामाचे दिवस आहेत कामच करायला पाहिजेत. बघा 4 दिवसामध्ये कामच करायला पाहिजेत हा मला शिकवतो. आणि नाही का मला वेळच नसतो, असंच नसतो, तसंच नसतो. अरे तुला वेळ नसतो घरच्यासाठी, आणि तुला बाहेर मित्रांनी फोन केला इकडं जायचं तिकडं जायचं म्हणले की कसं काय तुला लगेच वेळ भेटतो, तुम्हीच सांगा. काल ह्यांचं आधी ठरलं होतं म्हणून ह्यानं मला रात्री 7:30 वाजता घेऊन गेला, 10 वाजले मला घरी यायला, परत स्वयंपाक वगैरे काहीच नको, लेट झालं म्हणून बाहेरून डब्बा आणून खावं लागलं. किती परवडतंय तुम्ही सांगा हे बाहेरून डब्बा आणून खाणं आणि सारखं सारखं बाहेरचं खाणं. मग तुम्हाला सांगते इतका राग आलेला मला. मग मी त्याला सकाळी सहज त्याला म्हणते, भिकारचोट सारखे तुझे मित्र आहेत की जे तुला कपडे माग, शूज माग, त्यांना काय मागावं हे सुद्धा कळत नाही. तर मला दात खाऊन बोलतो तो, असा करून मला तो बोलला, इतका राग आला ना मला. मग माझं डोकं फिरलं, मी बडबड केली.
त्या मित्रांमुळं तुम्हाला सांगते फ्रेंड्स, आमच्या दोघांमध्ये ना मित्रांमुळं जास्ती भांडण होत आहेत. 8 दिवसाला 4 दिवसाला मित्रांमुळं भांडण होते. मग ह्याला एवढं समजत नाही का की मम्मीला त्या गोष्टीमुळं मानसिक त्रास होत आहे बाबा, की आपण थोडंसं म्हणजे ह्याला पण त्रास होतोच ना फ्रेंड्स, की मी चिडले बोलले की ह्याला पण त्रास होतोच का नाही, परंतु तरी पण समजत नाही. तेवढ्यापुरतं मी नाही मित्र सोडून देतो, हे करतो ते करतो म्हणणार आणि परत तसंच करणार. मी मागे बघा तुम्हाला म्हणलं की मी व्हिडिओ टाकला नाही, रात्री थोडासा प्रॉब्लेम झाला होता. त्यावेळेला पण तुम्हाला सांगते भयंकर पाऊस चालू होता इकडे आणि अतिशय जोरात पाऊस चालू होता. तेवढ्या ह्याच्यात मित्राचा फोन आला की त्याच्या दुसऱ्या मित्राला आणून सोड, तो तिथं अटकलाय आणि त्याला घेऊन ये. पावसामध्ये हा त्याला घ्यायला गेला. त्यावेळेला पण मी त्याला बोलले, बडबड केली. मग विचार करा, स्वतः भिजत आला, गाडीवर स्लिप झाली, पडलं, काही झालं, कशाला जायचं बाहेर मित्राचा मित्र आणून सोडण्यासाठी. म्हणजे मित्र हे सर्व झाले तर मग मग का म्हणजे नाही का असं मित्रांसोबतच राहायचं. तुम्हाला सांगते फ्रेंड्स, शूजचं झालं नाही तेवढंच नाहीये, तर त्या मुलांनी शूज तर घेतलाच, परंतु त्याला मी जॉकेट मागच्या वर्षी ह्याच दिवसामध्ये बघा, मागच्या वर्षी मी त्याला जॉकेट घेतलं. जॉकेट घेतल्याच्या नंतर तो मित्र सारखं त्याला ते जॉकेट आण रे, ते जॉकेट आण रे. मग ते जॉकेट हा घालून इथून घेऊन जायचं, दिवसभर त्या मुलाने वापरायचं. हा, आणि 1-2 दिवस तो मुलगा घरी आल्यानंतर मला त्याच्यासोबत त्याच्या अंगावरती ते जॉकेट दिसलं. मग मी ह्याला बडबड केली, म्हटलं मी तुझ्यासाठी घेतलंय का दुसऱ्यांसाठी घेतलंय म्हटलं. तर नाही, त्यानं मागितलं होतं, मागितलं उद्या, आज त्यानं ते मागितले, उद्या तुझं लग्न केलं आणि तुझी बायकोच दी म्हणलं एखाद्यानं तर देणार का? तुम्हीच सांगा फ्रेंड्स, तुम्ही म्हणसाल काही पण बोलती, पण तुम्हाला सांगते मुलगा इतका परेशान करत आहे ना, खरंच खूप परेशान करत आहे. विचार करा बरं की शूज दे, कपडे दे, वॉच सुद्धा फ्रेंड्स, मला पहिल्यापासून शौक आहे वॉचचा. तर मी असं म्हणजे घरामध्ये मला वैयक्तिक जरी झालं तरी मी टायटनची मी वापरत नाही. आत्ताच काय मी ते स्मार्ट वॉच तेवढ्या 2 घेतलेल्या आहेत, तर मी तेवढ्याच काही ती टायटन सोडून घेतलेल्या आहेत. परंतु मी जास्ती करून पहिल्यापासून मला टायटनची जास्त आवड आहे आणि मला त्याच वॉच आवडतात. तर तुम्हाला सांगते मी माझ्या स्वतःसाठी 4,500ची टायटनची वॉच घेतली. मुलीला पण मी तशीच सेम 4,500ची टायटनची वॉच घेतली, तिनेही हरवून टाकली. नंतर तुम्हाला सांगते म्हणजे माझ्या पार्टनरला, त्याला पण काहीतरी 5,500ची मी टायटनची वॉच घेतली होती, त्याच्या आहे एकदम ओकेमध्ये वापरतो. परत तुम्हाला सांगते ह्याला पण मी टायटनची वॉच घेतली होती आणि माझा एक आत्ते भाऊ आहे, त्या दोघांना मी त्याचा बर्थडे होता आणि मला ह्याला द्यायची होती 10वी झाल्यानंतर गिफ्ट, म्हणून मी तुम्हाला सांगते ह्या दोघांना टायटनच्या वॉच घेतल्या होत्या. आणि टायटनच्या वॉच किती कॉस्टली असतात तुम्हाला पण माहिती आहे, स्टार्टिंगच असते त्यांची 4,000पासून. मी ह्या दोघांना त्याला गिफ्ट द्यायला आणि ह्याला पण म्हटलं 10वीचं गिफ्ट देऊया आपण, म्हणून मी ती वॉच घेतल्या होत्या. ह्यानं ती वॉच तुम्हाला सांगते खूप तर खूप झालं असं वर्षभर वापरली. नववी कोरीव वॉच होती आणि वर्षभरामध्ये कसं कॉलेजला जातानाच वापरायचा.
नवी कोरी वॉच होती, एका मित्रानं घालायला म्हणून घेतली. तुम्हाला सांगते, त्या बेवड्यांनी ना पिण्यासाठी कोणाला तरी देऊन टाकली, दिली. मग मी त्याच्या मागे होते सारखं, वॉच कुठे, वॉच कुठे, हाय मित्राकड, हाय मित्राकड. आणि नंतर तुम्हाला सांगते, तो मित्र दिना गेला. परत हा त्याच्याशी भांडत बसला, माझी माझी वॉच मला पाहिजे, माझी टायटनची वॉच आहे, तुला काही वाटतं का, 4, 3.5, 4 हजाराची वॉच आहे. परत त्याच्याशी वाद घालत राहिला. मग मी पण त्या मुलाला फोनवरती बोलले, म्हटलं त्याची तर तो तो मुलगा आता किती बेशरम असतात टाकून दिलेले, विचार करा बरं. तो मला म्हणतो, तुमचं बिल पाठवा मला, मग मी ती बिल बघून तशीच वॉच मागवतो आणि देतो. मी फ्रेंड्स सगळे कागदपत्र चाळले, मला ते बिल भेटलं. मी त्याला बिल पाठवल्याच्या नंतर तो म्हणतोय ती वॉच ते त्या वॉचचं ती बिल नाहीये. आता मी घेतलेल्या वॉच येता मला एवढं पण माहिती नाहीये का की ती कधी घेतलेली आहे, काय घेतलेली आहे? आणि तुम्हाला माहिती आहे, टायटनच्या शोरूमचं सगळ्या डिटेल्स काढता येतात की एका फॅमिलीमध्ये किती वॉच गेलेले आहेत, त्या कुठले कुठले नंबर वगैरे सगळे असतात त्या वॉचचे. आणि मी माझ्या घरामध्ये कमीत कमी 6 वॉच तरी आलेले आहेत माझ्या घरामध्ये टायटनच्या. हे ना ती बिल पाठवल्याच्या नंतर तो तसा म्हणला ना, माझं डोकं फिरलं. मी त्या मुलाला अशा शिव्या घातल्या. तो मुलगा परत त्याला म्हणायला लागला की नाही का, मी तुझं तुझं पैसे देऊन टाकतो आणि तुझे तू घे, हे कर, ते कर. तुम्हाला सांगते, त्या बेवड्याने शेवट त्या मुलांनी पैसे तर दिलेच नाहीत, पण माझं डोकं खराब केलं की मला ते वॉचचं बिल ते नाही आहे असं म्हटलं. मी म्हटलं, बेवड्या, तू पहिलं तो नंबर टाक म्हटलं, माझा मोबाईल नंबर, आणि त्याच्यावरती सर्च कर म्हटलं, तुला सगळ्या डिटेल्स येऊन जातील की मी किती वॉच आणि कुठल्या कुठल्या साली घेतलेले आहेत म्हटलं. ह्या जी वॉच आहेत ते सगळ्यात लास्ट घेतलेल्या वॉच आहेत म्हटलं. माझ्या मुलाची 10वी झाल्यानंतर ती वॉच घेतलेली होती. त्या वॉचमुळे एवढा सगळा गोंधळ झाला, मला टेन्शन झालं. ती वॉच तुम्हाला सांगते गेली गेली. असले बेवडे मित्र, असले भिकारचोट मित्र जे दुसऱ्याचं मागून घालतात, विकतात वेळ आल्यावर, असे भिकारचोट मित्रांच्या संपर्कात राहणं किंवा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं, त्यांना मित्र म्हणणं गरजेचं आहे का तुम्ही सांगा. मित्र कोण असतो? जो तुमच्या जीवाला जीव देण्यासाठी तयार असतो, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या बरोबर असतो, ना की तुमच्याकडनं फक्त फायदा असेल तोपर्यंत मित्र असतो. मी तुला आता हा कुठं अटकला, मी तुला घ्यायला आलो होतो, मग आता तू मला घ्यायला ये. व्यावहारिक मित्रामध्ये, मैत्रीमध्ये व्यवहार असतो का? मी तुला पैसे दिले, तू मला पैसे उसने दे, मी तुला हे केलं, तू मला ते कर, असं व्यवहार कुठं मैत्रीमध्ये असतो का तुम्ही सांगा. निस्वार्थपणे मैत्री असली पाहिजे आणि हजार मित्र नाही, एकच मित्र पण श्रीकृष्णासारखा असला पाहिजे. मी हजारदा सांगते, मित्र प्रत्येकाला असतात, म्हणायला मित्र असतात, पहिल्यासारखे मित्र राहिलेले नाहीयेत की जे तुमच्या निस्वार्थपणे तुमच्यावरती मैत्री करतील, तुमच्याबरोबर राहतील, तुमच्यापाशी फायदा आहे तोपर्यंतच मैत्री असते, नंतर कुणी कुणाचं नसतं. आणि हे ह्याचे मित्र तर तुम्हाला सांगते असंच असतं, फोन करतात आणि मी इथं आहे आणि मला घ्यायला येईल, मला इकडं सोड, मला तिकडं सोड बरं का, असं म्हणायचं. आणि मग हा जाणार का? मी ह्याला बोलले तर कसा म्हणतो मला की मला मी पण कधी कुठं अटकल्यानंतर मला ते सोडायला येतात. म्हणजे ह्याला मैत्री म्हणतात का? तुम्हीच सांगा. ज्या मैत्रीमध्ये तुझं माझा व्यवहार येतो ती मैत्री म्हणतात का? हं? कपडे घ्यायचे, शूज घ्यायचे, हे घालायचं ते घालायचं, सगळं मागून घालायचं, असं सवय कशी आहे? बरं, लोकांच्या वस्तू घेतल्या तर रिटर्न पण नाही करायच्या आणि त्या वापरलेल्या वस्तू दुसऱ्याच्या आपल्यासाठी चांगल्या असतात का? कारण काही लोकांचे असे निगेटिव्ह विचार असतात, ते निगेटिव्ह विचार आपल्याला सुद्धा सवय होते. जर आपण आपले कपडे दुसऱ्याला दिले घालायला, त्याचे कपडे त्यानं घातलेले कपडे आपण परत घालायचे, म्हणजे किती असं किळस येण्यासारखं आहे फ्रेंड्स. मी म्हणत नाहीये की मी एकदम ओके आहे आणि मी कधीच कुणाचे काही घातलं नाही, परंतु मी माझ्या फॅमिलीच्या व्यतिरिक्त कुणाचंच नाही घातलं. माझ्या बहिणीचं सोडलं, आता माझी मुलगी झालं, माझी मुलगी माझे कपडे घालते. आम्ही फॅमिली आहे आणि फॅमिलीमध्ये चालतं, परंतु फॅमिलीच्या बाहेर मित्रमैत्रिणीचे कपडे मागून घालायचे, शूज घालायचे, वॉच घालायचे, हे घालायचं आणि परत मैत्रीमध्ये व्यवहार ठेवायचा, ह्याला मैत्री म्हणतात का? इतकं डोकं माझं हँग झालंय तुम्हाला सांगते आणि मला सुचत नाहीये, कारण हे सारखं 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 माझ्यासोबत घडत आहे. आणि तुम्ही मग मला सांगतात स्वामी समर्थांची सेवा कर, परंतु तुम्हाला सांगू का की स्वामी समर्थांच्या मठामध्ये जायला मला मठ भेटत नाहीये. आणि तिथे गेल्यानंतर एक दिवस मी गेली, तिथं नेमके जे सेवा देतात तेच नव्हते, ते झालं. परत नंतर तुम्हाला सांगते ह्याला चल म्हटलं तर हा कुठेही यायला तयार होत नाही. म्हणून माझं सगळं असं गोंधळ उडून गेलाय की माझ्या मुलामुळं मी जास्ती अजून परेशान व्हायला लागले. म्हणजे काय यार, तो त्याचा मानसिक त्रास, शारीरिक त्रास माझा कमी झाला तर हा मुलगा फक्त आणि फक्त बाहेरच्या लोकांमुळे आमच्या दोघांमध्ये वाद होत आहेत, फक्त मित्रांमुळं वाद होत आहेत. आणि हे मित्र चुकीचे वागत नाहीत का तुम्ही सांगा. पार्सल घ्यायला जातात हॉटेलला आणि ह्याला फोन करतात पैसे पाठव म्हणून. मी मोठेपणा करत नाही किंवा मी खोटं बोलत नाही, माझ्या समोर फोन येतात आणि माझ्या समोर आणि मी लक्ष देते म्हणून तो उठतो गॅलरीत जातो. मी स्वतः ऐकते आणि मगच बोलते, मी अशा अफवा करत नाही. तुम्हाला सांगते खरोखर असं करतात मित्र. मग आता मी तुला ह्याची पार्टी दिली, मग तू मला त्याची पार्टी दे. अरे काय यार, कशाला दुसऱ्याच्या पार्ट्या घ्यायच्यात? आपल्या घरी आपल्याला जेवण भेटत नाही का? आपण स्वतः वैयक्तिक जाऊन खावं ना, कशाला पैसे घालवावे? बरोबर की नाही फ्रेंड्स? तुम्ही सांगा, माझं चुकत असेल तर मला सांगा. परंतु खरंच तुम्हाला सांगते, माझा मुलगा इतका परेशान करत आहे ना आणि इतका वैताग होत आहे की मला खूप त्रास होत आहे या गोष्टीचा.
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. आता स्वयंपाक बनवते मी पहिला. Bye bye.